TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. महाड येथील चवदार तळ्याच्या परिसरात आंदोलनादरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून विटंबना केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर बंडगार्डन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत भीमराव साठे यांनी फिर्याद दिली आहे. साठे हे भारतीय जनता पार्टी पुणे शहर अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष आहेत. शैक्षणिक अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील दोन श्लोकांचा समावेश करण्याचा प्रकरणावर सध्या राजकारण तापले. याला विरोध करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडमधील चवदार तळ्याकाठी बुधवारी आंदोलन केले. हे आंदोलन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्याचे उघड झाले. यानंतर आव्हाड यांच्यावर सर्व स्तरातून टीका झाली. अनावधानाने झालेल्या या घटनेबाबत जितेंद्र आव्हाड यांनी माफी मागितली. अशा प्रकारे वर्तन करून जितेंद्र आव्हाड यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेले आहे. देशभरातील सर्व आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. ही घटना सोशल मीडिया आणि प्रसार माध्यमांमधून प्रसारित होत आहे. मी सुद्धा ती प्रसार माध्यमाद्वारे पाहिली असल्याचं साठे यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार आव्हाड यांच्यावर भादवी कलम 153, 153 अ, 295 अ, 504, 505 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. बंड गार्डन पोलीस पुढील तपास करीत आहेत. दरम्यान आव्हाड यांच्या कृतीच्या निषेधार्थ भाजप आणि शिवसेनेच्या वतीने पुण्यात आंदोलन करण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.